अंगणवाडीसेविका 30 लाख बालकांसाठी आली आनंदाची बातमी. अंगणवाडी केंद्रांना NEP लागू, 15,000 मानधन वाढ, आधारशिला नवा अभ्यासक्रम लागू. 24 मे ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मुंबई, नागपूर राज्यातील सर्व प्राथमिक शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी आता नव्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यामुळे अंगणवाड्यामध्ये पोषण, आरोग्य सेवा आणि लसीकरण यासोबतच मुलांचे शैक्षणिक भवितव्य घडवण्यासाठी राज्यातील 1.10 लाख अंगणवाड्यांमुळे आधारशिला बालवाटिका या नावाने सुधारित अभ्यासक्रम राबवला जाणार आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26पासून 3 ते 6 वर्ष वयोगटातील सुमारे 30 लाख बालकांसाठी ही नवी शिक्षणाची नांदी ठरेल. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने राज्य सरकारने अंगणवाड्यासाठी आधारशिला बालवाटिका 1, आधारशिला बालवाटिका 2 आणि आधारशिला बालवाटिका 3 या नावाने सुधारित अभ्यासक्रम राबवण्याला मान्यता दिली आहे. महिला व बालविकास विभाग आणि शालेय शिक्षण विभाग यांच्या समन्वयातून त्यांनी अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यासाठी अंगणवाडी सेविका विशेष प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षणासाठी आवश्यक मार्गदर्शन पुस्तिका आणि साहित्य राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत उपलब्ध करून देणार आहे. या अभ्यासक्रमाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत. ज्या अंगणवाड्या भाड्याच्या किंवा अपुऱ्या इमारतीमध्ये आहेत, त्या जवळच्या शाळांमध्ये स्थलांतरित करण्याची कार्यवाही केली जाणार आहे. विशेष ज्या शाळांमध्ये इयत्ता पहिलीचा वर्ग चालतो पण ती 3 वर्षाची बालवाटिका नाही, अशी ठिकाणी अंगणवाड्या एकत्र केल्या जातील. यामुळे बालकांचे शिक्षण अधिक सलग आणि अखंड होईल. राज्यातील पूर्ण प्राथमिक शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी आता नव्या अभ्यासक्रमाची अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यामुळे अंगणवाड्यामध्ये पोषण, आरोग्यसेवा आणि लसीकरण यासोबतच मुलाचे शैक्षणिक भवितव्य घडविण्यासाठी राज्यातील 1.10 लाख अंगणवाड्यांमुळे आधारशिला बालवाटिका नावाने सुधारित अभ्यासक्रम राबवण्यात जाणार आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26पासून 3 ते 6 वर्षे वयोगटातील सुमारे 30 लाख बालकांसाठी ही नवी शिक्षणाची नांदी ठरेल. राज्यातील राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने राज्य सरकारने अंगणवाड्यासाठी आधारशिला बालवाटिका 1, आधारशिला बालवाटिका 2 आणि आधारशिला बालवाटिका 3 या नावाने सुधारित अभ्यासक्रम राबवण्याला मान्यता दिली आहे. महिला व बालविकास आणि शालेय शिक्षण विभाग यांच्या समन्वयातून त्यांनी अंमलबजावणी केली जाणार आहे. त्यासाठी अंगणवाडी सेविका विशेष प्रशिक्षण देण्यात येणार आहे. प्रशिक्षणासाठी आवश्यक मार्गदर्शन पुस्तिका आणि साहित्य राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे यांच्यामार्फत उपलब्ध करून देण्यात येईल. महिला व बालविकास विभागाच्या वतीने राज्यात सुमारे 1,10,631 अंगणवाडी केंद्रे चालविण्यात येतात. यामध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील सुमारे 30 लाख बालकांचा समावेश आहे. एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविकामार्फत पूरक पोषण आहार, लसीकरण, आरोग्य तपासणी, पूर्ण शालेय शिक्षण, आरोग्य व पोषण शिक्षण, संदर्भ सेवा इत्यादी सेवा उपलब्ध करून दिली जातात.